सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. महाराष्ट्रातील शनी शिंगणापूर हे देवस्थान माहीत नसेल अशी व्यक्ती आपल्यापैकी कुणी नसेलच, कारण हे सुप्रसिद्ध असं देवस्थान आहे महाराष्ट्रातलं. शनी हा जो देव आहे म्हणजे नऊ ग्रहांपैकी एक शनी आहे आणि शनी ह्या देवाचं त्या ठिकाणी मोठं देवस्थान आहे आणि प्रचंड श्रद्धा महाराष्ट्रातच काय तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा लोकांची त्या देवतेवर आहे. आणि हे शनी शिंगणापूर अजून एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे की इथल्या घराला दारं नाही आहेत, म्हणजे दरवाजाच नाही घराला. आता क्वचित काही ठिकाणी दिसतात पण घराला दारच नाही, यासाठी हे गाव प्रसिद्ध आहे. का? कारण इथे कधीच चोरी होत नाही असं म्हणलं जातं. म्हणजे जर कोणी चोरी करण्याचा प्रयत्न केला तर ती व्यक्ती गावाच्या बाहेर जाऊच शकत नाही असा तिथल्या लोकांचा दावा आहे. की जर त्या म्हणजे ती व्यक्ती एकतर आंधळी होते किंवा शनिदेव त्याला पाहून घेतो असं म्हणलं जातं आणि म्हणून त्या ठिकाणी चोरी कधीच होत नाही असा दावा केला जातो. आणि म्हणून त्या ठिकाणी बहुतेक घरं असे आहेत की आजही घराला दरवाजे नाहीत. पण असं हे जे शनी शिंगणापूर आहे, या आत्ता दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तिथलं जे विश्वस्त मंडळ होतं ते बरखास्त केलेलं आहे. तशी विधानसभेमध्ये त्यांनी माहिती सांगितली की हे विश्वस्त मंडळ बर बरखास्त केलं जात आहे. तर त्याचं कारण ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल, कारण त्या ठिकाणी हे जे विश्वस्त मंडळ होतं त्यांनी कोट्यावधी रुपयांचा घोटाळा त्याच शनी शिंगणापूरमध्ये त्याच शनिदेवाच्या विश्वस्त मंडळात म्हणजे त्या मंदिराच्या विश्वस्त मंडळाची जी बॉडी होती त्या सगळ्यांनी मिळून केलेला आहे. म्हणजे ज्या गावामध्ये साधी चोरी होत असेल तर तो माणूस आंधळा होतो किंवा गावाच्या बाहेर पडूच शकत नाही असं म्हटलं जातं, त्याच शनी शिंगणापूरमध्ये एवढा मोठा प्रचंड घोटाळा, प्रचंड लूट देवाच्याच पैशाची झालेली आहे. आता ही लूट झाली कशी त्याचं एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की जसं समजा शनिवारी अभिषेक असतो देवाला, मग आता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भक्त आहेत, एवढंच काय महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आहेत शनिदेवाचे, कारण लोक शनीला फार भीतात, कारण शनीची साडेसाती मागे लागते असं म्हणलं जातं. तर मग श त्या जर शनिदेवाला आता आपल्याला अभिषेक करायचा आहे शनिवारी, तर तुम्हा तुमच्याकडून ती देणगी मागितली जायची, तो निधी मागितला जायचा. आणि मग हे लोक काय करायचे की त्याचे वेगवेगळे ॲप होते, त्याचे वेगवेगळे क्यू आर कोड होते आणि मग शनिवारी एक तेलाचा पिपा आणायचा, समजा तो तेलाचा डब्बा, तर तेलाचा डब्बा बाराशे रुपयाचा असेल समजा, आणि मग त्या ठिकाणी बाकी खर्च. आणि आज या शनिवारी पन्नास ते साठ लोकांनी तो निधी पाठवला असेल, ती देणगी दिली असेल, तर एकच डबा आणायचा, त्याचा व्हिडिओ करायचा आणि अभिषेकाचा व्हिडिओ करायचा आणि तो एकच व्हिडिओ पन्नास ते साठ लोकांना पाठवला जायचा. पैसे मात्र प्रत्येकाकडून वेगवेगळे घेतले जायचे. हे तर अगदी छोटंसं आणि एकच उदाहरण आहे.
असे अनेक त्या ठिकाणी लुटीचे प्रकार होते. जसं आपण पाहतो डुप्लिकेट किंवा क्यू आर कोडच असे होते की जे पर्सनली त्यांच्या खात्यावर पैसे जात होते. वेगवेगळे ॲप आहेत, वेगवेगळे क्यू आर कोड आहेत, यातून भक्तांची प्रचंड लूट, अक्षरशः कोट्यावधी रुपयांचा त्या ठिकाणी घोटाळा झाला. घोटाळा नाही म्हणता येणार, लूटच आहे ती, अक्षरशः लूट त्या ठिकाणी लोकांनी केलेली आहे. म्हणजे ज्या लोकांनी एवढे दिवस शनिदेवाचे इतरांना भीती दाखवली की तुम्ही जर चोरी केली तर असं असं होतं, त्याच लोकांनी त्या ठिकाणी एवढी मोठी आणि प्रचंड लूट केलेली आहे. आता पुढील तपास चालू आहे. मुख्यमंत्र्यांनी तर त्यांच्या संपत्तीच्या म्हणजे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. एवढंच नाही तर ते सगळं बरखास्त केलेलं आहे आणि जर त्यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर निश्चित कारवाई केली जाईल. कारण देवाधर्माच्या नावावर जर तुम्ही फसवणूक करत असाल तर या लोकांना सोडलं जाणार नाही, हे मुख्यमंत्र्यांनी त्याच दिवशी सांगितलेलं आहे. मग बंधूंनो, प्रश्न असा पडतो की ज्यावेळी आपण एखाद्या देवस्थानी जातो, जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. म्हणजे तुम्ही एखाद्या तीर्थाला जाल तर तीर्थी धोंडा पाणी, तिथे काय आहे, तिथे लूटच आहे. आपल्याला सुद्धा माहित आहे. जनरली आपण एखाद्या तीर्थाला जातो, तीर्थक्षेत्राला जातो, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आपली कशी लूट होते हे आपल्याला समजतं, पण तरीही आपल्याला उमजत नाही. आपण ते समजूनही आपण त्या ठिकाणी ते टाळत नाही, त्या गोष्टी करतो. आणि प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी असं काही ना काही आहे की ज्यातून आपली लूट होते. म्हणून तुकोबाराय म्हणतात की देव जर पाहायचा असेल तर देव रोकडा सज्जनी. एखाद्या सज्जन माणसामध्ये तुम्ही देव पहा. रोकडा म्हणजे नगदी. तुम्ही जर एखाद्या चांगल्या माणसाच्या संपर्कात आले, तुम्ही जर एखाद्या चांगल्या माणसाच्या संपर्कात आले तर लगेच तुम्हाला तिथले तिथे देव पाहायला मिळेल. त्यामुळे देव पाहत हिंडायची गरज नाही. आणि तीर्थक्षेत्राला जाऊन तर अशा पद्धतीने तीर्थी धोंडा पाणी, तिथे दुसरं काहीच नाही असं तुकोबाराय म्हणतात. संत कबीर महाराज म्हणतात जत्रा में फतरा बिठाया तीर्थ बनाया पाणी पैसो की धुलधानी. तुम्ही जेव्हा तीर्थाला जाता तिथे केवळ पैशांची धुलधान असते असं कबीर महाराजांनी सुद्धा म्हणलेलं आहे. मग सांगायचं हेच मला की जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी निधी देता, एखाद्या ठिकाणी काही पावती फाडता, देवस्थानी काहीतरी अर्पण करता, पैशाच्या रूपामध्ये तुम्ही जेव्हा दान करता तेव्हा या पैशाचा उपयोग कशासाठी होतो किंवा त्याचा योग्य वापर होतो का, केला जातो का, निदान याची आपण चौकशी तरी केली पाहिजे आणि त्यानंतरच एखाद्या देवस्थानाला काय निधी द्यायचा तो दिला पाहिजे. पण अशा पद्धतीने जर भक्तांची लूट होत असेल तर हे खरोखरच गांभीर्य म्हणजे खूपच गंभीर बाब आहे. आणि शेवटी ते शनी शिंगणापूरमध्ये झालंय हे मात्र अतिशय.
ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आता आपल्याला टाळता आल्या पाहिजेत. यासाठी काय करता येऊ शकतं यावर विचार व्हायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की शनी शिंगणापूर सारख्या ठिकाणी जिथे साधे लोक चोरी करायला घाबरतात त्या ठिकाणी मात्र विश्वस्त मंडळाने एवढी मोठी लूट केलेली आहे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे बंधू भगिनींनो. तर या ठिकाणी थांबूयात. अशाच पद्धतीचे प्रबोधनपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल Prabodhan Pahat या चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण हरी.